ही परंपरा नेमकी चालत कशी आली, हा महंती प्रतिष्ठा म्हणजे विषय काय आहे, या पंथामध्ये अधिकरण आचार्य मंडळी ही सुरुवात केव्हापासूनची आहे, ह्या गोष्टी आम्हाला माहीत असणं फार गरजेचं आहे. तत्पूर्वी साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांच्या पवित्र पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या महातीर्थराजास या ठिकाणी प्रथमतः साष्टांग दंडवत प्रणाम करतो आणि या महंती संदर्भाची मूळ पीठिका मांडण्यासाठी या ठिकाणी मी सुरुवात करतो. सर्वांची या ठिकाणी आज्ञा घेतो. माझ्यापेक्षा सर्व ही वरिष्ठ मंडळी आहे, परंतु यांच्यासमोर जास्त मी काही सांगणार नाही, कारण सर्व हे महंतीच्या संदर्भात असणारे सर्व शिष्यमंडळ आहे, या सर्वांना याची कल्पना आहे. परंतु जमलेले जे काही साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांचा अवतार म्हणजे जीवाच्या उद्धरण्यासाठी झालेला अवतार नव्हे. सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांच्या अवतारा संबंधित बोलायचं म्हटलं तर आचार्य म्हणतात, येणे अवतारे जो नुद्धरे तो कहीची नुद्धरे मा नुद्धरे. जर एवढ्या मोठ्या व्यसनभूत जीवाचा उद्धार करणारा अवतार आहे, या अवताराच्या सांगितलेल्या अस्तिपरेचं आचरण न करता जर तुमचा उद्धार जर नाही झाला तर कदाचित कोणत्याही सृष्टीमध्ये लवकर तुमचा उद्धार होणार नाही, अशी शाश्वती आचार्य देतात. आणि हा अवतार जेव्हा महाराष्ट्रामध्ये आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज आले आणि जीवाचा उद्धार करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र पायी परिभ्रमण केलं आणि अनेक प्रकारची भक्तमंडळी सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांच्या सन्निधानामध्ये आली. त्यामध्ये प्रामुख्याने आपण नाम उल्लेख करत असताना महानुभाव संप्रदायाचे प्रथम आचार्य म्हणून श्री नागदेव आचार्य आचार्यांचा उल्लेख करतो. त्यानंतर आचार्यांच्या सोबत असणाऱ्या महादाईस आहेत, त्यांची आई आबाईस आहे, उमाईस आहे, माहिमभट्ट आहेत, अनेक प्रकारची भक्तमंडळी आहे. ही सर्व भक्तमंडळी स्वामींच्या सन्निधानामध्ये होती. परंतु अवतार आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अवताराचं कार्य जेव्हा स्वामींनी उदास्य स्वीकारलं आणि उत्तरापंथी जाण्यासाठी सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज निघाले. सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांना बेलापूरला अवस्थान आहे आणि नागदेव आचार्यांना या पंथाची धुरा, या पंथाचा संपूर्ण जबाबदारी, या ईश्वरीय मार्गाची जबाबदारी आचार्यांच्या खांद्यावर द्यायची आहे. म्हणून आचार्यांना काहीतरी असन्निधान धर्म निरूपण करायचं आहे. जात असताना आम्ही गेल्याच्या नंतर तुमचं आचरण, तुमचा विचार कसा असायला पाहिजे हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी निरूपण करण्यासाठी बेलापूरला आदित्याच्या मठामध्ये बसले आणि नागदेव आचार्य सम समोर बसले आणि स्वामी म्हणतात की आता असन्निधान धर्म जिज्ञासा का.
असन्निधान शब्द ऐकला आणि आचार्यांचं देहभान विसरून गेले की देव माझ्यापासून दूर चालला आहे, मी जगून काय करायचं, असन्निधान सन्निधानामध्ये मी राहायला पाहिजे. परंतु ही व्यवस्था आहे, कुणीतरी ती जबाबदारी घ्यावी म्हणून एवढ्या भक्तमंडळातून आचार्यांची निवड केली आणि महानुभाव संप्रदायाची धुरा नागदेव आचार्यांच्या खांद्यावरती सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांनी दिली. आणि जवळ असणाऱ्या महादाईसांना सांगतात, बाई हे आचार्य आहेत, आजपासून तुमच्या संपूर्ण गुरुकुळ यांच्या सन्निधानामध्ये यांच्या आज्ञेमध्ये तुम्हाला राहावं लागेल. पुरीकर नागदेव ऐसे ना म्हणीजे, जो पूर्वी तुम्ही बघितलेला आचार्य आहे, जो नागदेव आहे तो आता नाही, तो आमच्या सन्निधानामध्ये घडून म्हणून आम्ही योग्य केला आहे. आणि हीच तर खरी विशेषता आहे आमच्या महानुभाव संप्रदायाची. येणारा प्रत्येक कोणताही जीव असो या परमार्गाकडे लागल्याच्या नंतर सर्व जे काही दोष आहे ते सर्व बाजूला करून एका विशिष्ट प्रकारचा त्याला आकार देऊन आमची आचार्य मंडळी या धर्मासाठी त्याला तयार करत असतात. असंच एक व्यक्तिमत्व म्हणजे बाळकृष्ण दादाजी मेहकरकर. आचार्यांच्या खांद्यावरती महानुभाव संप्रदायाची धुरा आली. सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांच्या नंतर आचार्यांनी ती धुरा आपल्या खांद्यावरती घेतली आणि महानुभाव संप्रदाय संपूर्ण एका क्षेत्रामध्ये एका आचार्यांच्या आधिपत्यामध्ये संपूर्ण एकवटला आणि बराचसा काळ गेला. मनुष्य जीवन आहे, जीवन म्हटल्यानंतर जगणं म्हटल्यानंतर मृत्यू आला, जन्म म्हटल्यानंतर मृत्यू येतो. मग काही कालांतरानंतर सहासष्ट वर्ष त्यांनी या महानुभाव संप्रदायाची जवळजवळ सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांच्या सन्निधानामध्ये चार वर्ष, श्रीप्रभू महाराजांच्या सन्निधानामध्ये चौदा वर्ष, जवळजवळ बराचसा काळ त्यांचा या महानुभाव संप्रदायाच्या सेवेमध्ये ईश्वरीय धर्मामध्ये त्यांनी आपला व्यतीत केला आणि शेवटचा काळ आचार्यांचा जवळ आला. आचार्यांच्या सन्निधानामध्ये अनेक प्रकारचे भक्तमंडळींनी त्या ठिकाणी संन्यास घेतला होता, अनुसरण घेतलं होतं. त्यामध्ये काही विद्वान असे पंडित होते, त्यामध्ये दामोदर पंडित असतील, केशराजबाई केशराजबास असतील, बाईदेवबास असतील, अनेक प्रकारची भक्तमंडळी आचार्यांच्या सन्निधानामध्ये आचार्यांचा शेवटचा काळ आला आणि कोणीतरी पंथाची धुरा पुढे सांभाळली पाहिजे, या पंथाचा पुढे कुठेतरी प्रचार झाला पाहिजे, हा पंथ व्यवस्थितपणे पुढे नेता आला पाहिजे, म्हणून पुढील जबाबदारी बाईदेवबासांच्या खांद्यावरती आचार्यांनी दिली. देत असताना आचार्यांनी सांगितलं की आता सर्वांनी यांच्या आज्ञेमध्ये तुम्हाला राहायचं आहे. अशी ही परंपरा चालू झाली. तत्पूर्वी या ठिकाणी मी उपस्थित असणारे सर्व या मेहकरकर प्रतिष्ठेच्या संदर्भातील जे काही या ठिकाणी शिष्य परिवार आहे त्यामध्ये परमपूजनीय परम आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर मुरारी मल्ल बाबाजी मेहकरकर फलटण, परमपूजनीय परम आदरणीय श्रद्धेय आचार्य श्री पठाणकर बाबाजी मेहकरकर, परमपूजनीय परम आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर श्री केशराज बाबाजी मेहकरकर श्री क्षेत्र जाळीचा देव, परमपूजनीय परम आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर श्री कमळाकर बाबाजी मेहकरकर गोपचोंडी या सर्वांना विनंती करतो की होणारे जे नूतन म्हणतायत यांना आपण या ठिकाणी घेऊन यायचं आहे. आपण सर्वांनी आपल्याला एक भाऊ या ठिकाणी उभा करायचा आहे. सर्वांच्या सहमतीनं आपल्या सर्वांच्या सर्वांच्या सहमतीने एक भाऊ या ठिकाणी उभा करत असताना त्यामध्ये आमचे सचिन दादा जे असतील, आपण सर्वांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांना इकडं आसनावरती येऊन प्रतिष्ठित करायचं आहे. तत्पूर्वी जे माल खावणाचं वस्त्र पडणार आहे, जे कोणी माल खावणार असेल त्यांनी आपल्या तयारीमध्ये राहायचं आहे. येत असताना देवपूजेची पेटी आहे, ती पेटी सुद्धा या ठिकाणी घेऊन यायची आहे. सज्जनो, मी तुम्हाला सांगत होतो, मांडवा संप्रदायाची ही परंपरा आहे. नागदेव आचार्यांचा बाईदेव बासांकडे मांडवा संप्रदायाची धुरा या ठिकाणी आली. बाईदेव बासांनी तीन वर्षापर्यंत ही आचार्य परंपरा चालवली. तदनंतर बाईदेव बासानंतर कवीश्वर बासांना या ठिकाणी या पंथाची आचार्य पदाची भूमिका या ठिकाणी मिळाली. असे बरेचसे आचार्य मात्र या पंथामध्ये लाभले, परंतु जसा जसा काळ लोटत गेला तसा तसा मात्र पंथाचा प्रचार प्रसार होत असताना विस्तारही तितकाच मोठा झाला. मग गरज पडली, प्रत्येक घरामध्ये वेगवेगळे महंत तयार झाले. त्यामध्ये प्रमुख तेरा आचार्य महानुभाव संप्रदायामध्ये तयार झाले. त्यामध्ये प्रामुख्याने उपाध्याय कुळ असेल, कवीश्वर कुळ असेल आणि पारामांडल्य कुळ, हे तीन कुळ निर्माण झाल्याच्या नंतर या तिन्ही कुळामध्ये उपाध्याय कुळामध्ये सहा आचार्य आणि कवीश्वर कुळामध्ये सहा आचार्य आणि पारिमांडल्य कुलामध्ये एक, असे तेरा प्रमुख आचार्य. आणि हे तेरा आचार्य होत असताना प्रत्येक आचार्यांना काही प्रमुख विशिष्ट अशा शिष्यगाद्या आहेत. त्यामध्ये उपाध्याय कुल असताना उपाध्याय कुलामध्ये जे कुलाचार्य आहेत आचार्य प्रवर श्री वर्धनस्थ बाबाजी, बाबांच्या परिवारामध्ये काही घरभाऊ काही परभाऊ आहेत. तदनंतर आमच्या या कवीश्वर घराण्यामध्ये जे आमच्या कवीश्वर घराण्यातील कवीश्वर कुलाचार्य असतील आचार्य प्रवर आदरणीय श्रद्धेय कनाशी निवासी श्री खमणीकर बाबाजी, मग यांच्या आधिपत्यखाली ही सर्व कवीश्वर कुळ आणि तिकडं वर्धनस्थ बाबांच्या याच्या खाली संपूर्ण उपाध्याय कुळ आणि पारिमांडल्य असा संपूर्ण विस्तार होत गेला. आणि खऱ्या अर्थानं मेहकरकर प्रतिष्ठेची आम्हाला या ठिकाणी विचार करायचा आहे. मी बाकीच्या कुळांचा विस्तार या ठिकाणी मी सांगणार नाही. ज्या अर्थानं ही महंती या ठिकाणी उभं करत आहोत ती रामसगावकर या नावाने ही महंती प्रतिष्ठा या कुळामध्ये आमच्या या कुळामध्ये प्रमुख अशा एकवीस शिष्यगाद्या आहेत. या एकवीस शिष्यगाद्यापैकी जवळजवळ सात महंत उभे आहेत, परंतु काही अडचणी असतो बाकीचे भाऊ या ठिकाणी येऊ शकले नाही, परंतु चार बंधू मात्र या ठिकाणी आलेले आहेत. मग हा इतिहास बघत असताना की एकवीस परिवाराचा विस्तार या मेहकरकर परिवारामध्ये झाला कसा, हा आम्हाला विचार करावा लागणार आहे.
सरका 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 ओ सरका.
आचार्यांच्या नंतर बराचसा काळ गेला. जवळजवळ चार आचार्यांनंतर सहावे आचार्य झाले. गुजर शिववासांचा काळ आला. गुजर शिववासांच्या काळामध्ये जेव्हा गुजर शिववासांचा देहांत समय आला तेव्हा पंथाची धुरा कोणाच्या तरी खांद्यावर द्यावी अशी त्यांची इच्छा झाली.
मग द्यायची तर कोणाकडे? विचार पडला. असणाऱ्या समोर असणाऱ्या रुपाई साहेब, तुकोबा साहेब यांना विचारलं, त्यांनी नकार दिला. मग आता द्यायची कोणाला? मग नजर फिरली एका यजमानाकडे जो ज्ञानी आहे, संपूर्ण शास्त्राने भरगच्च भरलेला महानुभाव संप्रदायाचं तत्वज्ञान त्या वासनिकाकडे आहे, असा बिदरला राहणारे आमचे वैद्य दत्तोबा. मग बोलवणं त्यांना पाठवलं त्या ठिकाणी तुकोबाच गेले बोलवण्यासाठी आणि त्यांना बिदरवरून घेऊन आले. बिदरवरून घेऊन आल्याच्या नंतर त्यांना त्या ठिकाणी विनंती केली की आपल्याला जेव्हा आपल्या गुरुच्या समोर जायचं आहे तेव्हा त्यांना तुम्ही दीक्षा या अवस्थेमध्ये असल्यानं खूप आनंद होणार, म्हणून त्यांना संन्यास विधी दिला. आणि मार्गामध्ये घेऊन आल्याच्या नंतर त्यांना समजलं की आपल्या गुरुचा गुरुना देव आज्ञा झाली, अतिशय मनामध्ये दुःख झालं.
इथून दहा किलोमीटर अंतरावर एवढा पाऊस झालेला आहे, एवढा पाऊस झालेला आहे की खळखळ खळखळ पूर वाहून राहिले.
परंतु खऱ्या अर्थानं पंथाची धुरा कुणीतरी कुणीतरी सांभाळली पाहिजे या विचारानं वैद्य दत्तोबासांना भद्र स्नान एक आसन रचलं.
हे पांगरखेड, तिरी, बेल बेलगाव गिलगाव पूर वाहून राहिले पूर. हां.
जसं एखाद्या राजाची राजप्रतिष्ठा व्हावी त्या पद्धतीनं वैद्य दत्तोबासांना सर्व मार्गमंडळींना आसनावरती आरूढ केलं आणि त्यांना आचार्यत्व त्या ठिकाणी दिलं. मग तेव्हा आचार्यत्व दिल्याच्या नंतर.